तर बघा, नमस्कार मित्र हो, हे बघा आपलं, मी आज खाली पाऊस झाल्यामुळे डोंगराला मेंढ्या घेऊन आलेलो आहे चारायला. हे बघा किती मस्त वातावरण आहे. हा बघा एवढा मोठा डोंगर आहे. हे आपल्या मेंढ्या चरतायत, गाई. हे असं हिरवं गवत झालं का मग मेंढ्या काय करतात, नुसतं एक हिच्या ही तिच्या पुढं, ती तिच्या पुढं. त्यांना वाटतं मला, हिला वाटतं मला खायला भारी भेटन, तिला वाटतं मला भेटन भारी, असंच चालू असते. हे मेंढ्या अशा चरात्यात, गवत भरपूर आहे खायला, पण त्यांना वाटतं भारी पुढं वेळा भारी भेटन, त्याच्या पुढं भारी भेटन. आपली ही खिलारी गाय आहे. ही गाय तर तिला असं वाटतं सगळ्यांचा शेंडा मलाच भेटला पाहिजे, असं तोंडच टेकवायला मागणार नाही ती. पाठीमागं अशी अजिबात थांबत नाही, सारखी पुढं पळत असते. हे बघा दोन वाघ आहेत आपले, एक पिलू आणि मंत्री. पिलू, पिलू चल, चला यो, लांब जाऊ नका, चला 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 यो पिलू चल, मंत्री चला यो, पिलू चल रे चल इकडे या, चला. हे बघा गाई, हिचं नाव खिलारी. खिलारी लई गुणी आहे, पण ती अशी रानात आल्यावर थोडीशी करती. खिलारी. हे बघा हा बोकडा, याचं नाव कांचन आहे. आणि आपली गौरी नावाची एक मेंढी आहे, ती कुठं चरते मला काही दिसत नाही, पण तिला आवाज दिल्यावरती येईन इकडं आता. गौरी, गौरी चल, गौरी चल, चल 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 चल. ते बघा आली आली तिकडून लांबून आवाज दिला का लांबून पळत आली. ते बघा लाल कलर लावलेला आहे तिला जास्त. गौरी चल, तेव्हा आवाज देते, गौरी चल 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 चल. काय ग, कुठं गेली होती, कुठं गेली होती? बघा आली आता, ती उभी राहिली इथं माझ्यापाशी येऊन. तिला वाटतंय काहीतरी भाकर बिकर खायला देईन, पण आता माझ्याकडे काही भाकर नाही. गौरी, ए गौरी, गौरी चल. हा अशा आवाज देते ती. हे बघा ही सफेद सफेद लाल कलर लावलेला आहे, तिचं नाव गौरी आहे. जर ती किती मेंढ्यांमध्ये असलं ना, आवाज दिला ना, ती येते आपल्याकडे.
आता मी इथं उभा आहे, आता इथंच चरत राहते. बाकीच्या मेंढ्या पुढं चालल्या निघून, तरी पण तिला माहिती आहे आता इथं काहीतरी भाकर किंवा काहीतरी भेटेल, म्हणून ती माझ्याजवळच चरत राहणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा सर्वांनी आणि असंच प्रेम राहू द्या. आम्ही नेहमी रानात असतो, घरी काही कधी मेंढ्या घेऊन जात नाही. 12ही महिने आम्ही बाहेरच असतो. इकडंच आमच्या गावाचं नावच धनगरवाडा आहे. तिथं प्रत्येकाला मेंढ्या असल्यामुळं बऱ्याच मेंढ्या असतात आमच्या गावाला. मग काय सगळ्यांना काय असा चारा भेटत नाही, त्यामुळं मग आम्ही नेहमी बाहेरच असतो मेंढ्या घेऊन. असं प्रत्येक आमचे पाहुणे, भाऊ, चुलते सगळे असे कोण कुठं कोण कुठं, प्रत्येकात एक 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 गावाला प्रत्येकजण चारणीला असतोय. कोण जवळ असते, कोण लांब असते. काही सणाला काही कार्यक्रमाला होतात गाठी बिटी गावाकडे गेल्यावर. कोणाचा कार्यक्रम असला किंवा कोणाच्या मेंढ्या कातरायच्या असल्या तर जातो आम्ही एकमेकांकडं, ते पण येतात माझ्याकडं. असं नेहमी काय आम्ही जास्त काय एकत्र राहता येत नाही आम्हाला या व्यवसायानिमित्त, तर काय करणार. आता हे बघा, डोंगरावर चढून चढून थोडासा दम लागलेला आहे, त्याच्यामुळे एवढं काय फास्ट असं बोलता येत नाही, पण तरी मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. हो, हे बघा, खिलारी पार सगळ्यांच्या पुढंच असणार. तिला किती आवाज द्या, काही करा. पिलू पिलू चल. हे मोरांचा आवाज येतोय लांब. आणि परत एकदा गौरीला बोलवतो इकडं. गौरी, गौरी, गौरी चल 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 चल, इकडे बघ मी, चल गौरी चल गौरी. ती पण हुशार झाली, तिला माहिती आता फसवले 2-3 वेळा, आज 2 वेळा फसवले तिला.
ताई चल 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 चल. गौरी यो, चल दरे बघ. गौरी चल, गौरी गौरी चल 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 चल. आली तरी पण तिने मान राखलाय माझा तुमच्या समोर. चल चल का गौरी चल, हे बघ इकडे इकडे चल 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 चल. गौरी चल, गौरी. हे बघा कांचन आलाय. गौरी चल, गौरी गौरी चल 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 चल. गौरी चल ना, चल गौरी चल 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 यो. लय बोलावं लागलं आज, तिला माहीत झालंय का काय काय नाही. चल गौरी चल. हे बघा इकडं पिलू, पिलू चल रे पिलू चल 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 पिलू चल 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 पिलू यू चल चल इकडे चल चल रे चल चल इकडे चल. असा बघतोय रागात, त्याला फिरून देत नाही ना मी तिकडं, त्याच्यामुळे त्याला राग आलेला आहे. बघा ही खिलारी, हा पिलू चाललाय तिकडं. तेव्हा तिथं मंत्री बसलाय डोंगरावर, टेकडीवर बसलेला आहे मंत्री. मंत्रीचं निरीक्षण चालू आहे. पिलू पण त्याला जोडी गेलेला आहे. आता दोघं जण तिथं बसतील, विचार चालू आहे त्यांचा दोघांचा, कुठंतरी दांडी मारायची त्यांना. आम्ही काय त्यांना दांडी मारून देत नाही. हे बघा ही लाल शिळी, ही बकरी एक, शिळी एक. हे बघा हे असं निसर्गमय वातावरण. तर बाय सर्वांना. आता हे बघा ही शिळी, ही एक काळी मेंढी, अशा चरतात मेंढ्या जिकडं तिला वाटण तिकडं थोडं थोडं मस्त असं छानपैकी चरतात. कोण चालतंय कोण चरतंय. आणि ही खिलारी आणि दोन दोन वाघ तेव्हा तिकडे उभे राहिलेत. परिसर पाणी चालू आहे त्यांची. पिलू पिलू चल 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 चल. तर नमस्कार मित्रांनो, आता थांबूया याच ठिकाणी. लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चालतंय, धन्यवाद.